खुल्या प्रवर्गातील महिला आणि खेळाडू यांच्या समांतर आरक्षणामध्ये इतर प्रवर्गातील उमेदवारांना नियुक्ती देऊ नये अशी मागणी अनुराधा पाटील यांनी केली. काही उमेदवारांनी समांतर आरक्षणाविरोधात न्यायालयात धाव घेतल्यानं खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांवर शासकीय नोकर भरतीत अन्याय होतोय असंही त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं विविध पदांच्या नोकर भरतीत खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांसाठी समांतर आरक्षण लागू केलंय. त्यानुसार RTO, उत्पादन शुल्क, विक्री कर या विभागाच्या उमेदवारांची निवड यादी जाहीर करण्यात आली. पण जादा गुण असल्याचं कारण देऊन इतर प्रवर्गातील मुलींनी आपल्यावर अन्याय झाल्याची भूमिका मांडली. काही परीक्षार्थी मुलींनी मॅट आणि उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. न्यायालयानं या पदांच्या निवड यादीला स्थगिती दिली आहे. मागासवर्गीय समाजातील उमेदवार गुणवत्तेच्या आधारावर खुल्या प्रवर्गात नोकरीसाठी पात्र ठरतात, तसा शासन निर्णय आहे. मात्र समांतर आरक्षण हे कप्पीकृत असतं. कप्पीकृत आरक्षणात इतर कुठल्याही प्रवर्गाचा समावेश करता येत नाही, अशी माहिती परीक्षार्थी अनुराधा पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. शासनानं न्यायालयात ठोस भूमिका मांडलेली नाही, त्यामुळे निवड होऊनही खुल्या प्रवर्गातील महिला आणि खेळाडूंवर अन्याय झालाय, असं अनुराधा पाटील यांनी सांगितलं. राज्य शासन आणि MPSCचं समांतर आरक्षणाचं धोरण योग्य असून निवड झालेल्या उमेदवारांना तातडीनं शासकीय सेवेत हजर करून घ्यावं, अशी मागणी ज्योती पाटील आणि स्वीटी पाटील यांनी केली आहे. खुल्या प्रवर्गातील जागांबाबत सुरू असलेल्या न्यायालयीन लढ्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं आवश्यक ती कायदेशीर मदत पुरवणार असल्याचं वसंतराव मुळीक यांनी सांगितलं. यावेळी वैष्णवी पाटील, ज्योती पाटील, मराठा महासंघाचे अवधूत पाटील, माजी उपमहापौर संभाजी देवणे, संग्राम देवणे उपस्थित होते.